नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. अंकगणितातील चौथे प्रकरण, प्रकरण चौथे, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, स्वाध्याय चार पॉईंट चार. प्रश्न पहिला, शून्य पॉईंट आठ छेद शून्य पॉईंट शून्य आठ अधिक शून्य पॉईंट शून्य आठ छेद शून्य पॉईंट आठ. आता यामध्ये छेदमधला पॉईंट काढायसाठी दोन अंक पुढे, म्हणजे शंभरने गुणलं तर इथे पॉईंट येईल, मग इथे पण दोन अंक पाहिजे, म्हणून हे ऐंशी छेद आठ असं होईल आणि इथे एकच अंक पुढे जाईल म्हणजे शून्य पॉईंट आठ छेद आठ. आता छेद समान झाले म्हणजे वरच्याची बेरीज करता येईल, ऐंशी पॉईंट आठ छेद आठ म्हणजे आठ दहा ऐंशी पॉईंट एक, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, पाच पॉईंट चार अधिक चार पॉईंट आठ छेद दोन पॉईंट चार वजा एक पॉईंट आठ बरोबर किती? पाच पॉईंट चार अधिक चार पॉईंट आठ, आठ आणि चार बारा, एक हातचा आला आणि इथे दहा, हा अंश आला आणि छेद दोन पॉईंट चार वजा एक पॉईंट आठ, इथे चौदा आणि इथे एक, म्हणजे चौदामधून आठ गेले सहा, दहा पॉईंट दोन छेद झिरो पॉईंट सहा. मग पॉईंटनंतर एकच अंक आहे दोन्ही ठिकाणी, म्हणजे पॉईंट नाही आहे असं समजून भागाकार करू. आता एकशे दोन भागीला सहा, सहा एक सहा आणि साईन साती बेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न तिसरा, शून्य पॉईंट आठ अधिक शून्य पॉईंट चार हे कंसात दिले आहे, म्हणजे याची प्लस अधिक पहिले करायची, नंतर भागीला शून्य पॉईंट तीन. छेदमध्ये पण शून्य पॉईंट आठ अधिक शून्य पॉईंट दोन अगोदर करायचे, नंतर भागीला शून्य पॉईंट पाच, मग ही बेरीज करू पहिले आपण. शून्य पॉईंट आठ अधिक शून्य पॉईंट चार म्हणजे एक पॉईंट दोन, याला भागीला शून्य पॉईंट तीन म्हणजे पॉईंटनंतर एक अंक म्हणजे गेला, म्हणजे याचं उत्तर आलं चार. आणि खाली शून्य पॉईंट आठ आणि शून्य पॉईंट दोन याचं उत्तर येते एक पॉईंट शून्य, याला भागीला शून्य पॉईंट पाच केलं, इथे पण एक अंक गेला म्हणजे याचं उत्तर आलं दोन. चार छेद दोन म्हणजेच बे एक बे, बे दुने चार, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, शून्य पॉईंट सहा छेद शून्य पॉईंट शून्य सहा वजा शून्य पॉईंट शून्य सहा छेद शून्य पॉईंट सहा बरोबर किती? आता इथे पण दोन अंक पुढे न्यायचा म्हणजे इथे याचं उत्तर येईल साठ छेद सहा. इथे एकच सरकवा लागेल म्हणजे शून्य पॉईंट सहा छेद सहा. इथे आता छेद समान झाले म्हणून याची बेरीज होते साठ पॉईंट सहा छेद सहा, सहा दहा साठ आणि सहा एक सहा म्हणजे दहा पॉईंट एक. इथे मायनस आहे, वजा आहे, म्हणून मग साठमधून शून्य पॉईंट सहा वजा करायचे आहे. इथे दहा होतील, इथे नऊ आणि इथे पाच, म्हणजे इथे चार नऊ पाच, एकोणसाठ पॉईंट चार आणि याला भागीला आता सहा, सहा नवे चोपन्न, खाली उरले पाच, मग पॉईंट आणि पुन्हा सहा नवे चोपन्न म्हणजे नऊ पॉईंट नऊ. पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, शहाण्णव अधिक दोन पॉईंट चार भागीला चार पॉईंट आठ वजा तीन पॉईंट सहा. शहाण्णव अधिक दोन पॉईंट चार म्हणजे अठ्ठ्याण्णव पॉईंट चार झाले आणि वजाबाकी चार पॉईंट आठमधून तीन पॉईंट सहा काढले तर इथे दोन आणि इथे एक, आता याला भागीला करायचं आहे. इथे पण पॉईंट नाही आहे, पॉईंट नंतर एक अंक आहे म्हणजे पॉईंटच नाही आहे. मग नाय अठ्ठ्याण्णव पॉईंट चार भागीला बारा, पॉईंट नाहीच आहे इथे, बारा आठे शहाण्णव, खाली उरले दोन, बारा दुने चोवीस, ब्याऐंशी, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न सहावा, दोन पूर्णांक तीन छेद दोन अधिक तीन पूर्णांक एक छेद पाच वजा शून्य पॉईंट तेरा अधिक सहा पॉईंट सात. मग पहिले आपण याचे साधे अपूर्णांक बनवू. बे दुने चार आणि तीन सात, सात छेद दोन अधिक तीन पाचे पंधरा आणि एक सोळा, सोळा छेद पाच. आता हे सोडवताना पाच साते पस्तीस अधिक सोळा दुने बत्तीस आणि खाली दहा, पाच दुने दहा, पस्तीस आणि बत्तीस सदुसष्ट छेद दहा म्हणजे सहा पॉईंट सात. मग सहा पॉईंट सातमधून हे वजा करायचे आहे, शून्य एक तीन, इथे दहा होतील, इथे सहा, दहामधून तीन गेले सात, सहातून एक गेला पाच आणि सहा. आता यामध्ये सहा पॉईंट सात मिळवायचे आहे. पॉईंटच्या खाली पॉईंट घ्यायचा, सात, सात आणि पाच बाराचे दोन, हातचाला एक, सहा सहा बारा आणि एक तेरा, तेरा पॉईंट सत्तावीस म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, सात पूर्णांक एक छेद दोन अधिक आठ पूर्णांक एक छेद पाच वजा सहा पॉईंट नऊ बरोबर किती? इथे सात दुने चौदा आणि एक पंधरा, पंधरा छेद दोन, आठा पंचे चाळीस आणि एक एक्केचाळीस छेद पाच, इथे एक्केचाळीस, पंधरा पाचे पंच्याहत्तर आणि एक्केचाळीस दुने ब्याऐंशी, खाली दहा. या दोन्हीची बेरीज होईल पाच आणि दोन सात, आठ आणि पा आठ आणि सात पंधरा भागीला दहा म्हणजे पंधरा पॉईंट सात. आणि याच्यामधून सहा पॉईंट नऊ वजा करायचे, याचे सतरा होतील.
आणि याचे चौदा होतील, इथे शून्य. सतरातून नऊ गेले आठ आणि चौदातून सहा गेले आठ, आठ पॉईंट आठ म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, तेहतीस छेद शंभर अधिक तीनशे तेहतीस छेद एक हजार अधिक तीन हजार तीनशे तेहतीस छेद दहा हजार बरोबर किती? तेहतीस छेद शंभर म्हणजे शून्य पॉईंट तेहतीस, नंतर शून्य पॉईंट तीन तीन तीन, नंतर शून्य पॉईंट तीन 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 तीन, इथे तीन तीन, इथे सहा, इथे नऊ, इथे नऊ, शून्य पॉईंट नऊ नऊ सहा तीन. पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.